नमस्कार, आज आपण खूप सुंदर अशी मोत्याची नथ तयार करणार आहोत. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर अशा मोत्याच्या नथ तयार करून दाखवलेल्या आहेत. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर आपण खूप सुंदर अशी मोत्याची नथ तयार करूया. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा. चला आपण पाहूया नथ कशी तयार करायची ते. घरच्या घरी खूप सुंदर अशी नथ कशी तयार करायची. अशा नथ आपण विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या ते मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर आपण पाहूया नथ कशी तयार करायची ते. मैत्रिणींनो, आपण येथे दोन प्रकारच्या तार घ्यायची आहे गोल्डन कलरची. एक जाड घेतलेली आहे व एक पातळ घेतलेली आहे. आपण दोन प्रकारच्या तारा येथे वापरा वापरणार आहोत. त्याचबरोबर आपण येथे कुंदन क्रिस्टल असे घेतलेले आहेत. हे पहा, हे असे हे क्रिस्टल घेतलेले आहेत. सुंदर अशी याची डिझाईन आहे, तुम्ही पाहू शकता. हे कुंदन याचाच आपण वापर करायचा आहे व खूप छान अशी आज नथ तयार करायची आहे. हे पहा, हे गोल्डन मणी आहेत, याचासुद्धा आपण येथे वापर करणार आहोत व खूप छान अशी नथ तयार करणार आहोत. चला तर आपण खूप छान अशी आज नथ तयार करूया. हा जो कुंदन आहे याला साईडने तुम्ही पाहू शकता मण्यांची खूप छान अशी डिझाईन तयार केलेली आहे. अशी डिझाईन आपल्याला सुद्धा तयार करता येते दुसऱ्या कुंदनला. त्याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी दाखवलेले आहेत. आणि हा पहा, हा असा कुंदन आहे, याला मागच्या साईडने होल असतात. हेच आपण वापरून खूप छान अशी नथ तयार करूया. हे पहा, ही मी तार घेतलेली आहे. त्या तारेची एक बाजू आपण अशी फोल्ड करून घ्यायची आहे. हे पहा, ही अशी फोल्ड करायची व त्यानंतरनं जी पातळ तार आहे झिरो पॉईंट तीन किंवा झिरो पॉईंट चार अशी तुम्ही तार वापरू शकता व ती तार आपण थोडी कट करून घ्यायची. आपण जे दुमडून घेतलेली आहे जाड तार, त्याच्याच शेजारी आपण ही तार व्यवस्थित अशी गुंडाळायची. या तारेचे तीन ते चार वेढे व्यवस्थित घ्यायचे व त्यानंतरनं आपण यामध्ये जो आपला हिरवा कुंदन आहे तो व्यवस्थित ओवून घ्यायचा. हे पहा, हा कुंदन आपण इथे ओवून घ्यायचा आहे. कुंदन ओवल्यानंतरनं आपण त्यामध्ये जे आपल्याकडे गोल्डन डिझाईनचे फूल आहे ते इथे वापरणार आहोत. हे पहा, कुंदन ओवल्यानंतर आपण तो कुंदन व्यवस्थित असा जाड तारेला पातळ तारेने बसवून घ्यायचा आहे, म्हणजे आपली नथ लूज पडत नाही, व्यवस्थित तिची फिनिशिंग राहते व दिसायलाही आपली नथ खूप छान आणि सुंदर दिसते. हे पहा, हे अशा आपण तार जे कुंदनला होल आहेत त्या होलांमधून अलीकडे पलीकडे अशी ओढून घ्यायची आहे, म्हणजे जाड तारेला आपला हा कुंदन व्यवस्थित असा बसतो.
मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर असे मोत्याच्या नथी आपल्या चॅनलवरती तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. कमी वेळामध्ये व कमी खर्चामध्ये घरच्या घरी खूप छान अशा नथी कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. त्याचबरोबर मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने कसे तयार करायचे हे सुद्धा मी आपल्या चॅनलवरती दाखवलेलं आहे. आपण आपल्या लहान मुलींसाठी किंवा आपल्या स्वतःसाठी मोत्याचे दागिने विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे, मोत्याचे वेगवेगळ्या प्रकारचे नेकलेस, त्याचबरोबर मंगळसूत्र ते सुद्धा कसे तयार करायचे ते मी या चॅनलवरती दाखवलेलं आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. आता आपण आपल्याकडे जे गोल्डन फूल आहे हे ते ओवून घेतलेले आहे, तुम्ही पाहू शकता. हे गोल्डन कलरचे फूल आहे ते आपण येथे तारेत ओवून घ्यायचे आहे व ही तार आहे ती त्याला आपण फिरवून घ्यायची, त्याचे दोन ओढे वेढे घ्यायचे व त्यानंतरनं खाली पुन्हा एकदा तार जाड तारेला गुंडाळून घ्यायची, म्हणजे आपण जे फूल ओवलेलं आहे ते व्यवस्थित असं बसून जाईल. आणि त्यानंतरनं हा जो कुंदन आहे पांढरा तो आपण वरच्या कुंदनसारखा जाड तारेला व्यवस्थित असा बसून घ्यायचा आहे. आतापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा व सबस्क्राईब करा व असेच आपले नवनवीन व्हिडिओ पाहत राहा. हे पहा, हे असे आपण तार व्यवस्थित ओढून घेतलेले आहे. त्यानंतर जो गोल्डन मणी आहे तो आपण इथे ओवून घ्यायचा आहे व जी तार राहिलेली आहे थोडी असेल तर ती आपण राहिलेली तार त्या मण्याच्या पुढच्या बाजूला व्यवस्थित गुंडाळायची व दुमडून घ्यायची. जर तार जास्त राहिली असेल तर ती तुम्ही कट करून सुद्धा घेऊ शकता. मैत्रिणींनो, आपण अशा नथी विकत आणत असतो, त्या विकत न आणता घरच्या घरी कशा तयार करायच्या याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. मी आपल्या चॅनलवरती मोत्याच्या बांगड्या सुंदर सुंदर अशा डिझाईनच्या, त्याचबरोबर मोत्याचे मंगळसूत्र, नेकलेस, कानातले याचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. हे पहा, ही नथ तुम्ही पाहू शकता, दोन्ही साईडनी ही अशी आपली नथ तयार झालेली आहे. खूप सुंदर आणि छान अशी आपण नथ घरच्या घरी तयार केलेली आहे. मैत्रिणींनो, आजचा हा नथीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हे पहा, हे अशी आपली नथ तयार झालेली आहे घरच्या घरी खूप सुंदर अशी नथ. आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.